विलासरावजी भावे साहेबांचे मित्र आहेत, माझे मित्र आहेत, म्हणजे आम्हा दोघांचे कॉमन फ्रेंड आहेत विलासराव. आज तर माझी एवढी पंचायत झाली की एका बाजूला राष्ट्रवादी, दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि मध्ये मी, आणि इकडून भावे साहेब. तर भावेंचा हा पुरस्कार त्यांना कुणीतरी समुद्रात ढकलले म्हणून नाही, त्यांच्या योग्यता म्हणून त्यांना हा मिळालेला पुरस्कार आहे. मी विलासराव त्यांचे मित्र असलो तरी आम्ही दोघं सारखं बोलत होतो, हे कधी आमच्याकडे होते, परंतु आज ते आमचे पाहुणे आणि बीड जिल्हा जसा मराठा संतांची भूमी आहे, तर बीड जिल्ह्याला देणे माहीत आहे. आज बीड जिल्ह्याच्या या पत्रकार संघाचे मला अभिनंदन करायचे की कुठेही एवढं एक संघ नाही, चार चार पत्रकार संघ आहे. बीड जिल्ह्याचे पत्रकार सगळ्या पक्षाने एका व्यासपीठावर आणू शकतात आणि गुण्यागोविंदाने पत्रकार संघ चालवू शकतात, याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. या सगळ्यांना एकत्र आणणं काही सोपं नाही आहे.